शेतकऱ्याच्या परिश्रमाने खुलतो प्रत्येक घरचा सण. त्याच्या पिकांनीच येतो सुख आनंदाचा क्षण. आता देशभरातील शेतकरी साजरा करतील समृद्धीचा उत्सव, ज्यामुळे त्यांच्या प्रत्येक स्वप्नांना मिळेल नवा प्रकाश. आला आहे विश्वसनीय रसायनांच्या संगमातून तयार मिरचीच्या पिकासाठी एक अद्भुत बुरशीनाशक, जे देईल सर्वोत्तम संरक्षण आणि उत्कृष्ट उत्पादन. आला आहे IILच्या ट्रॅक्टर ब्रँडचा ॲम्यूज. ॲम्यूज हे पेटंट केलेल्या तंत्रज्ञानाने तयार केलेले बुरशीनाशक आहे. हे दोन विश्वासार्ह आणि शक्तिशाली रसायनांच्या संगमातून बनलेले प्रभावी बुरशीनाशक आहे, ज्यामुळे मिरचीच्या पिकात तयार होणाऱ्या अँथ्रॅकनोज, पावडरी मिल्ड्यू आणि इतर प्रकारच्या रोगांपासून व्यापक संरक्षण मिळते. हे विविध गंभीर रोगांवर प्रभावी नियंत्रण प्रदान करते. याची दुहेरी कार्यप्रणाली रोगावर वेगवेगळ्या पद्धतीने परिणाम करते. अझॅक्सोस्ट्रोबिन, जे बुरशीच्या पेशींमधील श्वसन प्रक्रिया थांबवते, आणि मायकोब्युटानिल, जे बुरशीच्या पेशीची बाह्य थर तयार होण्यापासून प्रतिबंध करते. अझॅक्सोस्ट्रोबिन पिकांचा हिरवागारपणा वाढवते, त्याचबरोबर त्यांना ताण सहन करण्याची ताकदही देते. क्लोरोफिलच्या निर्मितीला वाढवून हे पिकांना अधिक मजबूत आणि हिरवगार बनवते. तसेच हे औषध वनस्पतीतून शोषले जाते आणि पानांपासून ते देठांपर्यंत पोहोचते. यामुळे पिकाला दीर्घकाळ संरक्षण मिळते. याचा वापर 150 मिलीलिटर प्रति एकर प्रमाणे करा. तर आता तुम्हीही पेटंटेड तंत्रज्ञानाने तयार केलेला ॲम्यूज बुरशीनाश वापरा आणि समृद्धीचा सण साजरा करा.